हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. कोणताही सण असो, काही असो, बायकांना स्वयंपाक तर करावाच लागतो. त्याच्या आधी होती एक एनर्जी ड्रिंक, ती घ्यायची आणि स्वयंपाकाला लागायचं. ते म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, चहा, आपला एनर्जी ड्रिंक. ही घेतली की मग चेन्नई एक्सप्रेससारखी गाडी पळते. चला तर मग लागूया कामाला. आधी चहा पिऊ. साडी घालून स्वयंपाक करणं खूप अवघड टास्क आहे. ज्या डेली वेअर करतात, कमाल आहे त्या बायकांची. मी बनवत आहे तिळाची पोळी. आज संक्रांत आहे, त्यामुळे तिळाची पोळी. याला आणखीन काहीतरी नाव आहे, ते मला माहिती नाही. मला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. मला ही पोळी खूप आवडते. तुम्हाला आवडते का? छान टेस्टी लागते.
खाली.
इकडे माझा स्वयंपाक चालू आहे आणि माझा छोटा मुलगा बघा इकडे काय करतोय.
फोन कुठे?
तुम्ही खाता का हे?
तोंड नाही दिसून.
बंद करा. आजकाल आमच्या पिलूला स्वतःच्या हाताने खायचं असते बघा.
अरे बापरे, बिल्लू कशाची भाजी आहे? पनीरची. छान आहे, छान आहे. आता एक मम्माच्या हाताने. Good boy. आता तिळाची पोळी खातो, गोड पोळी. अरे बापरे, अरे बापरे, छान. चला तर मग या सर्वे जेवायला. आज संक्रांत स्पेशल पनीरची भाजी, साधी पोळी, तिळाची पोळी आणि तिळाचे लाडू. चला तर मग जेवायला या. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.